हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. स्वस्त खा आणि मस्त राहा. घरगुती पद्धतीचे सर्व बनवायचे व घरगुती पद्धतीनेच खायचे, त्यासाठी खास मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. तरी बाज असे घरगुती कालवण, गावाकडच्या पद्धतीचे कालवण कसे वाटले तुम्हाला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम तरीबाज कटाची आमटी व मटणाचा स्वयंपाक म्हणजेच मटणाची भाजी कशा प्रकारे करायची व त्याच्यासाठी काय काय सामग्री घेऊन मी घरचा स्वयंपाक बनवते म्हणजे भाज्या बनवते. त्याच्यात सर्वात मेन साहित्य म्हणजे मसाल्याचे. मग आपला सारं घरगुती पद्धतीचा काळा मसाला चांगला झाला तरच आपला स्वयंपाक चांगला होतो. पुरणपोळीचा स्वयंपाक असो किंवा मटणाचा स्वयंपाक असो, ह्याच्यामध्ये काळ्या मसाल्याचा वापर केलाच जातो. आमच्या इथे तर सर्रास प्रत्येक भाजीसाठी काळ्या मसाल्याचा वापर केला जातो. त्याच्यामुळे आम्हाला वर्षातनं एकदा तरी काळा मसाला बनवावा लागतो. एकदा बनवला की एक काय 2 वर्षही छानपैकी मसाला टिकतो. त्यासाठी मी व्हिडिओमध्ये मागील 2-3 व्हिडिओ मी यूट्यूबवरती शेअर केले आहेत, तेही तुम्ही नक्कीच पहा. त्याच्यामध्ये मी कशाप्रकारे मसाला बनवला आहे व कशाप्रकारे त्याच्यात सामग्री वापरली आहे. एकदम छानपैकी घरगुती गावाकडचा काळा मसाला बनवायचा असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओ पूर्ण व शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला बाकीच्या काळे मसाले कसे करतात. हा महाराष्ट्रीयन काळा मसाला आहे. आपल्याकडे कशा पद्धतीने काळा मसाला केला जातो हे सर्व खडे मसाले माझे मिस्टर केरळ येथे फिरायला गेलते, तेथे केरळमधील टेकडी या ठिकाणी आहे, तिथेच हे सर्व मसाले खडे मसाले पिकतात. त्याच्यामुळे तिथे ओरिजिनलच आपल्याला सर्व खडे मसाले भेटले आहेत. त्याच्यामुळे आमचा मसाला एकदम रुचकर व चविष्ट झाला आहे. त्याचेच मी हे सर्व खडे मसाले काढले आहे. फक्त तमालपत्र दुकानातनं खरेदी केले व बाकीचे सर्व खडे मसाले मी मिस्टरांनी आणलेलेच वापरले आहेत. खूप छानपैकी सर्व खडे मसाले होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा पद्धतीने सर्व खडे मसाले एकदम छानपैकी मोठाले मोठाले सर्व खडे मसाले होते. येथे मी बेडगी मिरचीचा व लवंगी मिरचीचा वापर केला आहे. आपल्याला लवंगी मिरची ही वाळलेलीच घ्यायची. 2 टिप्स आहेत ज्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचा मसालाही छानपैकी तयार होईल. एक तर आपल्याला मसाला उन्हाळ्यातच बनवायचा आहे. उन्हाळ्यात मसाला बनवला की कारण की मिरच्या वाळलेल्या असतात व त्याच्यामुळे मसाला आपला बुरसटलेला मिरच्या असल्या की खराब होतो.
पावसाळ्यात मिरच्या खूप ओल्या असतात व त्याला भुरा लागायची भीती राहते, म्हणून आपल्याला मसाला उन्हाळ्यातच बनवायचा. त्याच्यामुळे आपल्या मिरच्या वाळलेल्या असतात व त्याचे देठे लगेच निघतात व बूर साठलेलेही नसतात, कारण की हिवाळ्यामध्ये मिरच्या पोत्यामध्ये दाबून ठेवल्यामुळे त्या भुरा लागू शकतो. म्हणून आपल्याला मसाला कधीही तुम्ही बनवाल तर उन्हाळ्यातच बनवून ठेवा, म्हणजे वर्षभर छानपैकी टिकेल. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाकीचे 2-3 मी व्हिडिओ शेअर केले आहे, त्याची लिंक ह्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने काळा मसाला बनवायचा. तिथे मी डिटेलमध्ये सांगितलं आहे की कशा पद्धतीने सामग्री काढली व कशा पद्धतीने काळा मसाला बनवला आहे. माझा हा व्हिडिओही शेवटपर्यंत पाहावं. मी ह्या व्हिडिओमध्ये लिंक शेअर करणार आहे, तेही तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की गावाकडचा काळा मसाला कशा पद्धतीने बनवायचा आहे. एकदम गावाकडची चव पाहिजे नसेल तर नक्कीच माझा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण काळा मसाला बनवायचा. तरीबाज भाज्या करायच्या असतील की कमी तेल घालून, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मसाला बनवून पहा, म्हणजे तुम्हालाही तुमच्याही भाज्या एकदम चविष्ट व रुचकर लागतील. धने आपल्याला किती घ्यायचे आहेत, कारण की जास्त धने घेतले तर ते मसाला मरतो असे जुन्या लोकांचे म्हणणे आहे, म्हणून आपल्याला प्रमाणातच धने घ्यायचे आहेत. इथे हावरीचा वापर केला आहे, हावरीमुळे मसाल्याला खूप छानपैकी चव येते. तुम्ही नक्की कधी हावरी नसेल वापरली तर तुम्ही वापरून पहा एकदा, खूप छानपैकी हावरीचा मसाला होतो. तुम्हाला ह्याच्या जास्त हावरी भेटली, पावशेरच्या वर अर्धा किलो जवळजवळ हावरी असेल तरीही चालेल. 3 किलो मिरच्यासाठी 3 किलो मिरच्यांचा मसाला जवळजवळ तो 4-4.5 किलो होतो, कारण की खोबरं, धने, हळकुंड ह्या सर्व प्रमाण सगळ्यांचं अधिकच होऊन तो मसाला 3 किलोचा 4.5 किलोपर्यंत भरतो. आमचाही तेच प्रमाण होते व त्याच प्रमाणात आमचा सर्व मसाला भरला आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओ पाहावं. मी हे व्हिडिओमध्ये लिंक शेअर करणार आहे, कारण की त्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला गावाकडच्या पद्धतीने काळा मसाला बनवायचा आहे. खोबरेही कशा पद्धतीने तळायचे, कारण की आपल्याला कच्चे खोबरे ठेवले की मसाल्याला भुरा लागू शकतो, आळीजाळी होऊ शकते, म्हणून योग्य त्या प्रमाणातच खोबरे भाजून घ्यायचे आहे. व धने आपल्याला तेल न टाकता धने भाजून घ्यायचे, म्हणजे धन्यांना ते चांगले कुटले जातात. तेलामुळे धने कुटले जात नाहीत, तसेच चिमटलेले राहतात. म्हणून आपल्याला धने बिगर तेलाचेच भाजायचे व हावरीही तेल न घालताच भाजायची. फक्त हळकुंड व खोबऱ्यालाच आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. बाकीचे धने व हावरी बिगर तेलाचीच भाजून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सेम दाखवले त्याचप्रमाणे तुम्ही टिप्स फॉलो करा, म्हणजे तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने गावाकडच्या चवीचा मसाला बनवायचा आहे. अशा पद्धतीने सर्व भाजून घ्यायचे व खोबरे आपल्याला सेपरेट कुटण्यासाठी न्यायचे. खोबरे ह्याच्यात खड्या मसाल्यामध्ये मिक्स करून न्यायचे नाही. खोबरे वेगळे व मिरच्या वेगळ्या. खडे मसाले ह्याच्यात तुमच्या मिरच्या बसल्या तर टाकू शकता, नाहीतर सेपरेट नेले तरी चालते, पण फक्त खोबरे आपल्याला सेपरेट नेऊन ते कुटायचे आहे. आम्ही डंक्यावरतीच मसाला कुटतो. किती छानपैकी मसाला कुटून आणला आहे. एकदम लाल झरीत तरीचा असा मसाला आपला तयार झाला आहे. कशाही वाटला माझा व्हिडिओ तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी बाकीच्या मसाल्यांचा काळा मसाला कशा पद्धतीने बनवतात ह्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पहा. ह्याच्यावरती मी लिंक शेअर करणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये, तेही तुम्हाला तिथे क्लिक करून पाहताल तर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने चुलीवरती मी काळा मसाला बनवला आहे. व दुसरी टिप्स म्हणजे आपल्याला काय बरण्या काचेच्या बरणीतच आपल्याला मसाला ठेवायचा आहे, म्हणजे तो 2 वर्षापर्यंत छानपैकी टिकतो. प्लॅस्टिकच्या बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या कागदामध्ये आपल्याला मसाला भरायचा नाही व थंड झाल्यानंतरच आपल्याला मसाला कुठूनही आणायचा आहे व कुठून आणल्यानंतर तो बरणीत 1-1.5 तासांनी भरायचा, म्हणजे त्याचे गरमी काही असेल तर ती निघून जाते व छानपैकी स्वच्छ बरण्या करून आपल्याला त्या काचेच्या बरणीत अशा पद्धतीने सर्व मसाला भरून ठेवायचा आहे. काहीच करायची गरज नाही. हा मसाला तुमचा 2 वर्ष अजिबात खराब होणार नाही. आमचा 1.25 वर्ष एवढा मसाला जातो, त्याच्यामुळे आम्हाला काहीच खराब होण्याची तर कसली चिंताच राहत नाही, कारण की अशा पद्धतीने कायम मसाला केला की तो 2 वर्ष टिकतोच. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.